नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालय शांतिनिकेतन सांगली यांच्यामार्फत जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक मंत्रालयाच्या वतीने एक अभिनव उपक्रम जाहीर केला जातो आहे. शांतिनिकेतन वाचनालय कट्टा शांतिनिकेतन लोकविद्यापीठाच्या माध्यमातून शांतिनिकेतन परिसरामध्ये आणि मूळ शांतिनिकेतनच्या धर्तीवर साहित्याचा गौरव करण्याच्या दृष्टीने हा उपक्रम जाहीर होतोय, अशी माहिती ग्रंथालयाचे कार्यवाह सौ हर्षा बागल यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. शांतिनिकेतन संस्थेचे संचालक गौतम भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. याप्रसंगी साई सर, कुरबू पदाधिकारी श्रीमती सपना बापट, दीपक पाटील, धनंजय माने, राजेंद्र पौळ, समिता गौतम पाटील, माधव व संचालक गौतम भाऊ पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
नमस्कार, मी हर्षा बागल, नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने कार्यवाह या नात्याने मी आपल्याशी बोलते. उद्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक पुस्तक दिन, जागतिक कॉपीराईट दिन आणि त्याचप्रमाणे वाचन, कॉपीराईट आणि प्रकाशन या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्यासाठी जगभरामध्ये हा दिवस साजरा केला जातो. भारतात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम वाचन संस्कृतीला प्रोत्साहित करण्यासाठी या दिवशी साजरे होत असतात. आपणही आपल्या यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने एक अभिनव उपक्रम या निमित्ताने घेऊन आलोय, तो म्हणजे शांती निकेतन वाचन कट्टा. आणि दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी हा उपक्रम या आपल्या शांती निकेतन परिसरात राबवला जाणार आहे. वाचन चळवळ वृद्धिंगत व्हावी, वाचक संख्या वाढावी, वाचनाची व्याप्ती वाढावी आणि आपल्या या ज्या ग्रंथालयामध्ये सुमारे पंचवीस हजार इतकी जी मुबलक ग्रंथसंपदा आहे ती अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण हा वाचनकट्टा सुरू करतो आहोत. तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
आता ग्रंथालय आणि संस्था हे एकत्र बसून करतायत, म्हणजे कमी पैशांमध्ये मुलांना वातानुकूल कुलीत एका ठिकाणी बसून शांत चित्तेनं अभ्यास करता येईल का, हा सुद्धा विचार सुरू आहे. ऑनलाईनकडे आपण थोडासा कमी कल आहे, ती प्रोग्रेस आपण करतोय, पण त्याचा कल कमी असण्याचं कारण काय आहे, एक तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या खूप चांगले पाहिजे, तुम्हाला तो वेळ देण्यासाठी मानसिकरित्या तुम्ही स्टेबल पाहिजे की तुम्ही किंडलसारख्या ॲपवर पुस्तकं वाचता. किंडल म्हणा, बुक कट्टा असेल, ही जे ॲप आहेत हे इझिली अवेलेबल आहेत, त्याचे पैसे काही जास्त नाहीत. पण तुम्ही आम्ही लोक जे मध्यमवर्गीय आहोत ना किंवा थोडेसे स्टेबल आहोत त्यांना आर्थिक पाठबळ असेल ना तर ते शक्य होतं, अन्यथा तुम्हाला एखाद्या अभ्यासिकेचा किंवा ग्रंथालयाचाच उपयोग हा जास्त उपयोगी पडतो. तिथं जाऊनच वाचणं कधी पण क्रमप्राप्त राहतं.
त्यामुळं आमचं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त हे जे काही ग्रंथालय आहे, त्या ग्रंथालयाचा नक्कीच सांगली जिल्हा व पंचक्रोशीतील लोकांना फायदा होईल याची आम्हाला खात्री आहे शंभर टक्के.